कोल्हापुरातील केशवराव भोसले नाट्यगृह हे आगीत जळून खाक झाले. काल रात्री साडेनऊच्या सुमारास केशवराव भोसले नाट्यगृहाला भीषण आग लागली, तर अग्निशमन दलानं दोन तासांच्या अथक प्रयत्नांनंतर आगीवर नियंत्रण मिळवलं. सध्या कुलिंग ऑपरेशन सुरू आहे. तर रात्री साडेनऊ ते पावणे दहाच्या दरम्यान लागलेली ही आग आणि या आगीमुळे संपूर्ण नाट्यगृह हे जळून खाक झाले. सतेज पाटील, हसन मुश्रीफांकडून घटनास्थळाची पाहणी सुद्धा करण्यात आली आहे. तर कोल्हापूरच्या खासबाग मैदानावरील लाकडी स्टेजला पुढील भागापासून आग लागण्यास सुरुवात झाली होती आणि हीच आग पुढे केशवराव भोसले नाट्यगृहाला लागली. हे दृश्य आपण पाहतोय. खरं तर हे नाट्यगृह जळून खाक झाल्याची ही दृश्य आणि यामुळं संपूर्ण राज्यभरातील खरं तर कलावंतांना दुःख झालेलं आहे. हसन मुश्रीफ यांनी या नाट्यगृहाची केलेली पाहणी आहे. खरं तर आपण ती दृश्य सुद्धा पाहतोय. सोबतच काँग्रेसचे नेते सतेज पाटील हे सुद्धा या नाट्यगृहाची पाहणी करण्यासाठी गेले होते आणि त्यावेळचे दृश्य आपण पाहतोय. सतेज पाटील यांनी रात्रीच नाट्यगृहाची पाहणी केली आहे, तर हसन मुश्रीफ यांनी सुद्धा सकाळी लवकर जाऊन या आगीत खाक झालेल्या नाट्यगृहाची पाहणी केली आहे. दरम्यान यावेळी पाहणी केल्यानंतर हसन मुश्रीफ यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
चौकशी तर करूच, चौकशी करू. आता मला असं सांगण्यात आलं की बाबा मागची जी बाजू जनरेटरची होती तिथून आग सुरू झाली आणि याचा फार मोठा परिणाम आणि कसल्याही अग्निशमनाला ती आग दाद देत नव्हती. मग आपण चौकशी करू, परंतु आता आपल्यासमोरचं आव्हान आहे की असंच नाट्यगृह आम्ही उभा करून दाखवू.
प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्यासोबत थेट तिथून जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. शेखर, आपण बातमी पाहतोय, नाट्यगृह हे जळून अक्षरशः खाक झालेलं आहे, नेत्यांनी भेटी दिलेल्या आहेत, मात्र आता ज्या कलावंतांच्या मागण्या आहेत त्या अशा आहेत की पुन्हा एकदा हे नाट्यगृह उभं राहावं. कोल्हापूरकरांच्या मनात नेमकं काय आहे, कारण केशवराव भोसले यांच्या जयंती सुद्धा होती आणि त्याच्या पूर्वसंध्येला हे जे नाट्यगृह आहे त्यांच्या नावचं ते जळून खाक झालंय. कोल्हापूरकरांच्या नेमक्या काय भावना आहेत?
विक्रांत, अतिशय वेदनादायी खरं तर अनेकांच्यासाठी ही बातमी जी आहे ती आहे आणि म्हणूनच सकाळपासून अनेक रंगकर्मी जे आहे ते या कोल्हापुरातल्या केशवराव भोसले नाट्यगृहाला भेट देतात. मी सध्या खासबाग मैदान या ठिकाणी उभा आहे, जिथून खरं तर आग जी आहे ती लागायला सुरुवात झाली ती खरं तर ठिकाण आपल्याला दाखवतो. हे आपण पाहताय खासबाग मैदान आहे आणि त्याच मैदानासमोरचं व्यासपीठ, याच व्यासपीठावरती खरं तर आग लागायला सुरुवात जी आहे ती झाली आणि त्यानंतर ही आग पुढं भडकत नाट्यगृहामध्ये गेली आणि त्यानंतर मोठी दुर्घटना जी आहे ती आपण सर्वांनीच पाहिलेली आहे आणि त्यानंतर अनेक रंगकर्मी येत आहेत, त्यांनी देखील भावना रात्रीपासूनच व्यक्त केलेली आहे. खरं तर किती वेदनादायी आपलं आयुष्य खरं तर या नाट्यगृहामध्ये गेलेलं आहे. आपण घरात कमी मात्र नाटकात आणि या परिसरात आम्हाला कायम पाहायला मिळायचा, मात्र हे जळताना आपण कालपासून पाहत होता, आज सकाळी देखील आलेलं.
एकूणच आत्ता स सकाळचं चित्र जे आहे ते ही आग किती भीषण होती याचं रूप दाखवत आहे. आणि हा जो एक विचित्र भाग आत्ता घडलेला आहे हा स्वप्नात देखील आपल्यासारखा कुणीही विचार करू शकत नाही आहे. शतकाची परंपरा असणारं हे आपलं थिएटर जे आहे हे थिएटर, या थिएटरमध्ये या रंगमंचावर अगदी बालगंधर्वांपासून केशवराव भोसले यांच्यापासून ते आत्ता अगदी परवा परवा गॅदरिंग झालेली असतील तर त्यातली काही छोटी छोटी बालकं अनेक शाळातली कोल्हापुरातल्या यांनी पदार्पण केलेलं आहे या रंगमंचावर. याचप्रमाणे केवळ कलाकारांचा विचारच असं नव्हे तर पहिले बालप्रेक्षकसुद्धा इथेच लाभलेले आहेत स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून. तर या ठिकाणून कलाकाराला जगवण्यासाठी रसिक प्रेक्षकांची पण खुर्ची तितकीच महत्त्वाची आहे जेवढा रंगमंच महत्त्वाचा आहे. आज जसं रंगमंच जळताना आम्हाला वाईट वाटलं तसंच ती खुर्ची जळताना हे जास्त वाईट वाटतंय. नटसम्राटमध्ये असं आहे की खुर्ची आहे त्याला तो कलाकार जाऊन मिठी मारतो, पण आम्हाला तर वाटतंय की खुर्ची तर आहेच पण कलाकारांना माफ करा प्रेक्षकांना बसण्यासाठी जी खुर्ची आहे ती आमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आहे आणि त्याच्याकडे बघून मात्र फारच वेदना होत आहेत आत्ता सध्या.
तर तुम्ही देखील या ठिकाणी अनेक नाटकं केली होती. आज केशवराव भोसले यांची जयंती आहे, त्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम देखील होणार होते आज आणि उद्या दोन दिवस. कशा पद्धतीची रूपरेषा होती आणि हे सगळं होईल असं वाटतंय का, कशा पद्धतीने या सगळ्याकडे?
महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीनं आज सकाळी इथे कलादालनमध्ये दहा वाजता केशवराव भोसले यांच्या छायाचित्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलं आलं होतं. त्याचप्रमाणे सायंकाळी सहा साडेसहा वाजता नाट्यपदांचा पण मैफिल होती आणि उद्या एक छानपैकी मी केशवराव म्हणून एक नाटिका पण इथे सादर होणार होती. आणि हे सगळं बघायचं अशाच याच्यामध्ये आम्ही होतो. म्हणजे मी एक प्रतिनिधी आणि सर्वसामान्य कलाकार म्हणून माझ्या माझ्या डोळ्यासमोर हेच होतं की हा जो इतिहास घडून गेलेला आहे पूर्वी तो आपल्यासमोर हे सगळे कलाकार मांडणार आहेत, तर ते ते औत्सुक्य माझ्याकडे होतंच. परंतु आता हे सगळं बघताना आता हा इतिहास आपल्याला लवकरात लवकर पुन्हा करण्यासाठी काय करायला पाहिजे हे पण डोक्यात आहे. पण कलाकार हा कधी स्वस्थ बसणार नाही. शो मस्ट गो ऑन ह्या उक्तीप्रमाणे तो हे नाट्यगृह अर्थात शासन आणि महानगरपालिका शंभर टक्के चांगलंच काम करत आलेत आणि याच्यापुढेही चांगलंच काम करणार. हे थिएटर एक वर्षाच्या आत उभं राहायला पाहिजे आणि सगळेजण प्रयत्न आपण आम्ही मी रंगकर्मी म्हणून माझंही वैयक्तिक योगदान त्याच्यात द्यायचं आहे. आणि पुढल्या नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आपण या ठिकाणी पुन्हा एकदा केशवराव भोसले यांची जयंती साजरी करू नव्या रूपात.
नक्कीच. खरं तर विक्रांत, आपण पाहतोय हे रंगकर्मी आहेत ज्यांचं आयुष्य खरं तर या खरं तर नाट्यगृहामध्ये गेलेले, त्यांची ही प्रतिक्रिया होती, बोलकी प्रतिक्रिया होती.
अगदी खरं आहे शेखर. खरं तर हे रंगकर्मी ज्याप्रमाणे म्हणतायत त्याप्रमाणे शो मस्ट गो ऑन या उक्तीचा विचार करत हे नाट्यगृह पुन्हा एकदा उभं राहावं हीच इच्छा.